नमस्कार. सर्वत्र पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल वाजलेलं आहे. तर सर्वत्र पाहिलं तर आता सोनपेठ तालुक्यातील उकळी बुद्रुक सर्कलमध्ये जे डिगोळ हे गाव येतं, ह्या गावामध्ये आम्ही आलो आहोत. तर निश्चितच पाहू शकता की ह्या ठिकाणी राष्ट्रवादी असन किंवा शिंदेंची शिवसेना असन किंवा भाजप असन किंवा वंचित बहुजन आघाडी असन, हे ह्या ठिकाणी उमेदवार ताकदीनं उभा आहेत आणि त्यांचा प्रचार पण जोमानं सुरुवात आहे. तर निश्चितच आपण आहे ना ह्या ठिकाणी जे काही नेते मंडळी असतील, काही कार्यकर्ते मंडळी असतील ह्या गावातील, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर थेट आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आहे ना, तुम्ही तुमचा प्रचार जनमानसामध्ये नेत आहात आणि निश्चितच तुमचा अजेंडा आणि तुमची जे समाजसेवा आतापर्यंत ती झाली, ती समाजसेवा बघून निश्चितच इथलचे जे नागरिक आहेत ते राष्ट्रवादीला वोटिंग करतील का, काय सांगा?
100% साहेब. थोडं माईक वरी जरा. 2012च्या अगोदर ज्या वेळेला राजेश उत्तमराव विटेकर ह्या उकळी जिल्हा परिषद गणातून उभा राहण्याच्या अगोदर ह्या डिगोळमधल्या लोकांना नेमकं जिल्हा परिषद सदस्य कोण आहे हे सुद्धा माहीत नव्हतं साहेब. ज्या वेळेसपासून दादा स्वतः उभा राहिले आमच्या उकळी सर्कलमधून, त्यावेळेसपासून ह्या डिगोळ म्हणजे परभणी जिल्ह्याचं एक शेवटचं टोक इकडचं, इथून जवळपास जिल्हा संपतोच आमचा आपला परभणी जिल्हा. त्या दिवसापासून आज तागायत डिगोळमध्ये सन्माननीय आमदार राजेशदादा विटेकर यांनी जी विकास कामे केलेली आहेत, आजपर्यंत ना बंडू जाधवने ती कामं केले ना सुरेश वरपुडकरांनी ती कामं केली, ती कामं आदरणीय राजेशदादा विटेकर यांनी केलेली आहेत. त्याच बेसवर आम्हाला जनता 100% स्वीकारेल, याच्यात काही वादच नाही.
बरं, पाहिलं तर काय आहे माहिती का, जे की पाथरी विधानसभेचे आमदार राजेश दादा विटेकर असतील, त्यांच्या मातोश्री निर्मलाताई विटेकर ह्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या आणि निश्चितच त्यांच्या अध्यक्षाच्या कार्यकाळात तुमच्या गावातील असे कोणते कोणते कामं झालीत, काय सांगा?
साहेब, इथं तुम्ही जर 100 मीटरवर आत गेलात, 200 मीटरवर, तर आरोग्य उपकेंद्र सन्माननीय निर्मलाताई उत्तमरावजी विटेकर यांच्या फंडामधून ते झालेलं आहे. त्यानंतर तंड्यावरचा दवाखाना असेल तो सुद्धा आदरणीय राजेशदादा यांच्या काळात झालेला आहे. काय मूलभूत माणसाच्या ज्या सुविधा आहेत, रस्ते, नाल्या, वीज, मंदिर आणि त्यानंतर हॉस्पिटल, ह्या सगळ्या आदरणीय राजेशदादा यांच्या कार्यकाळात झालेल्या आहेत. त्याच्यानंतर बाकी आम्ही वरपुडकर साहेबांना मतं दिली, आदरणीय बंडूबुवास यांना मतं दिली, त्यानंतर हे सध्याचे सरपंच यांनी बाबाजानीचं काम केलं, पण त्याचे कामं काय आहेत मला गावात दाखवा ना. आजपर्यंत जेवढा विकास निधी आहे, जेवढी विकास कामे आहेत, ते सन्माननीय सर्व राजेशदादाचीच आहेत आणि ही जनता सर्वश्रुत आहे. आज कसं आहे माहिती का, केवळ विरोधाला विरोध म्हणून ही जी सध्याची जी आमच्या इथली जी पंचायत समितीची उमेदवारी आहे ना, ती फक्त विरोधाला विरोध म्हणून कोणाला तरी दिलेली, पण त्यांचा काही इथं थारावारा लागू शकणार नाही, हे आज मी तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो.
बरं, हे तुमचं जे डिगोळ गाव आहे का, तर हे डिगोळ गाव म्हणजे तुमच्या इथं जे देवीचं मंदिर आहे त्या देवीच्या मंदिराहून तुमचं डिगोळ गाव हे ओळखलं जाते. म्हणजे ते देवी तुमच्या इथलची ती देवी आहे का, ती देवी माहूरच्या गडाचं एक शक्तिपीठ आहे.
100%.
बरोबर आहे का? तर मला काय बोलायचं की शक्तिपीठ असताना बी तुम्ही तुमच्या गावातून खासदार निवडून दिला, तुमच्या गावातून आमदार निवडून दिला, तुमच्या गावातून ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि सरपंच निवडून दिला, तरी पण तुमच्या गावाला पर्यटनचा दर्जा का नाही मिळाला?
कारण की इतके दिवस सन्माननीय आमदार राजेशदादा विटेकर हे कुठंही राज्याच्या कायदेमंडळात नव्हते. आज योगायोगानं राज्याच्या कायदेमंडळात त्यांची एक वर्षापूर्वी नेमणूक झालेली आहे. आणि त्या शक्तिपीठाचा जे तुम्ही विषय काढला, तिथं जेवढा काय विकास निधी आहे, जेवढे काय सोलारचे लाईट आहेत, जेवढे काय गट्टू आहेत, ते सन्माननीय दादांनी दिलेले आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणूनच आम्ही मरेपर्यंत त्यांचे कार्यकर्ते म्हणून राहण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे. आज त्या डिगोळच्या देवीला ना माझ्या आमदारांना निधी दिला, ना सध्याच्या चालू खासदारांना निधी दिला, ना आताचे जे सध्याचे ग्रामपंचायतचे सरपंच आहेत त्यांनी सुद्धा एकही फंड तिथं टाकलेलं नाही. ह्याच्या पलीकडे अजून काय मोठी शोकांतिका आहे. त्याच्यासाठी आम्ही वैयक्तिक राजेश विटेकरांचे यासाठी फॅन आहोत, कारण तिथं जेवढे काही विकास कामं झालेली आहेत, तिथं गट्टू झाली, तिथं सोलार लाईट झाली, तिथं भक्तनिवास झालं, तिथं ह्या बाकीच्या गोष्टी झाल्या, त्या फक्त आणि फक्त दादांमुळेच झालेल्या आहेत. तुम्ही सगळ्या गावात जरी हा सर्वे केला तरी बी ते गावकरी तुम्हाला ठामपणे सांगतील की बाबा तिथं जी कामं आहेत ती फक्त दादांची आणि दादांचीच आहेत. आणि गेल्या वेळेला पालकमंत्री सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब होते, त्यावेळेला मुंडे साहेबांनी तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत ते आमचं गाव घेतलं होतं. पण काही इथल्या सत्ताधाऱ्यांनी कूटनीती डोक्यात ठेवून जर यदा कदाचित उद्या आपण जर त्याला काही गोष्टी दिल्या तर आपलं वर्चस्व या ठिकाणी कमी व्हायला लागले. आपण इथले सरपंच उपसरपंच काय जे आहोत माती दगड, ते आपलं स्थान कमी व्हायला लागले. त्याच्यासाठी त्यांनी तिथं सन्माननीय धनंजय मुंडे साहेबांना तीर्थक्षेत्र कॉरिडॉरमध्ये त्यांनी परमिशन दिलेली नाही. ह्याच्या पलीकडे अजून काय सांगायचं, म्हणजे इतकी कूटनीती या लोकांच्या मनात आहे. आणि आज योगायोगानं ते उभे आहेत. आता शेवटी जनता ठरवल त्यांना किती टक्के प्राधान्य द्यायचं आणि किती टक्के नाही द्यायचं.
बरं, तुमच्या गावामध्ये काय आहे माहिती का, जे की तुमच्या गावातील जे माजी उपसरपंच देशमुख आहेत, तर ते मला वाटते पंचायत समितीचे उमेदवार आहेत. तर तुमच्या गावामधून अशी सध्या चर्चा चालू आहे किंवा पंचायत समितीला वेगळं मतदान आणि जिल्हा परिषदचं वेगळं वोटर, असं दुमत होत आहे गावामध्ये. तर निश्चितच ह्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता साहेब कसं आहे, शेवटी विरोधकांना काहीतरी आरोप प्रत्यारोप करायचं काम आहे.
जे म्हणायला लागलेत ना जे लोक, ते फक्त मलिद्यावरचे आहेत. जे म्हणायलेत ना किंवा पंचायत समितीला वेगळं मतदान आणि जिल्हा परिषदला वेगळं मतदान, अरे काहीतरी ठोस तुमचे कामं पाहिजेत ना. लॉन्चिंग करणारी माणसंच आम्ही आहोत ना. ज्या माणसांनी तुम्हाला इथं लॉन्च केलेले त्या माणसांसमोर जास्त गप्पा मारायच्या नसतात. शेवटी जनता जनार्दन आहे, काही बी गप्पा मारून शेवटी वोटिंग मशीनपाशी माणसंच न्यावी लागतात, गप्पा जमत नाहीत. 80 लाख रुपयाचा फंड ह्या डिगोळ ग्रामपंचायतचा वापस गेलेला आहे साहेब. चंद्रकांत शिंगाडेसारखे हुशार माणसं, त्या माणसांनी आदरणीय आरबाड सरसारखे हुशार माणसं असे पल्ल्या पल्ल्यानं बाजूला काढलेले आहेत. आता तुम्हाला काय बाकीच्या गोष्टी सांगावं.
बरं, आता तुम्ही काय बोललात किंवा ते पशुसंवर्धन म्हणजे तुमच्या तिकडे ते तंड्यावर जे दवाखाना आहे ती इमारत आहे, तर निश्चितच त्या इमारतीमध्ये ज्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत का, काय सांगा?
जेवढे शेतकरी आमचे गुरं घेऊन तिथं जातील त्या प्रत्येक शेतकऱ्यांना तुम्ही विचारा. सन्माननीय राठोड साहेब अगोदर तिथं कार्यक्षम होते, आज बी त्या हॉस्पिटलचे सगळे लोक तिथं आहेत. आता शेवटी कसं असतं, हे शेवटी प्रशासनाचा भाग आहे. जेवढं होईल तेवढं दादा त्यांना त्यांच्या पद्धतीनं सांगण्याचं, तिथं ते माणसं ठेवण्याचं काम करतात. आता शेवटी विरोधकांना काहीतरी एखादा मुद्दाच पाहिजे. यदा कदाचित असतील नसतील, सुट्ट्या असतील त्यांच्या त्यांच्या प्रशासकीय दौऱ्याच्या निमित्तानं त्या बाकीच्या गोष्टी असतील, पण 100% तिथं वैद्यकीय जे जनावरांचे जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते असतातच. याच्या पलीकडे काय मी सांगू शकत नाही.
बरं, तुमच्या गावातील काय माहिती का, ग्रामपंचायतची इमारत पाहिली मी, त्यानंतर तुमच्या शाळेतील ती जिल्हा परिषदची शाळा आहे, पाठीमागं तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळेला काहीतरी कुणीतरी लॉक केलं होतं, ती बातमी आमच्या चॅनलवर लागली होती, ते लोचिंबक लावून काहीतरी सील लॉक केलं होतं अशी चर्चा होती. तर तुमच्या शाळेतील जी डिजिटल शाळा पाहिजे, त्या शाळेतील विद्यार्थ्याला कॅम्प्युटरचा अभ्यास भेटला पाहिजे किंवा बेंच व्यवस्थित बसायला पाहिजे, पुन्हा त्या ठिकाणी जे डिजिटलच्या माध्यमातून विद्यार्थ्याला जे शिक्षण पाहिजे होतं ते शिक्षण भेटतंय का, काय सांगा?
तू बस स्टँडला ये रे, फोन करू नको. साहेब, तुम्ही आज PM Shri शाळेअंतर्गत आमच्या गावच्या शाळेची निवड झालेली आहे. एक शाळेचा विषय तुम्ही बोलला म्हणून मी एक गोष्ट सांगतो. ज्या ज्या वेळेला शाळेची अडचण असेल, ज्या ज्या वेळेला शाळेवरती वेळ येईल त्या त्या वेळेला सन्माननीय आमचे मार्गदर्शक स्वर्गवासी उत्तमरावजी शिंदे असतील, त्याच्यानंतर आमचे वडील दत्तरावजी शिंगाडे असतील, आताचे उमेदवार, हे सर्व श्रुत आम्ही, आमची मार्केट कमिटी असेल, आमची सगळी जी लोकं आहेत ती यथा योग्य पद्धतीने मदत करतायत. आणि ते लॉक लागलेला जे विषय आहे का ते काही बारीक सारीक पोरांच्या गैरसमजातून झालेल्या गोष्टीत, आणि त्याच्यावर बी तिथं ठामपणे मी स्वतः होतो. तुम्ही शाळेच्या मुख्याध्यापकांशी चौकशी करा. ज्या ज्या वेळेला गावातली कुठली बी अडचण असेल त्या त्या वेळेला हा पट्ट्या आदरणीय राजेश विटेकरांचा समर्थ असतोय. आणि तरी बी जर समजा लोक आमच्या मतदानाच्या वेळेला जर आमचा विचार करत नसतील तर 100% आम्हाला बी कुठंतरी विचार करावा लागेल.
पाहू शकता, हे राजेशदादा विटेकर यांचे कार्यकर्ते होते. निश्चितच ते त्यांची अशी भूमिका आहे किंवा गावातून जास्तीत जास्त लीड ही राष्ट्रवादीला आम्ही मिळवून देऊ. निश्चितच हे बी पाहणं महत्त्वाचं आहे, राष्ट्रवादीला लीड भेटते इथून का जे की भाजपच्या चिन्हावर जे देशमुख आहेत, इथलचे उपसरपंच आहेत आणि निश्चितच ते ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून त्यांची उमेदवारी आहे, तर ते विजय होतात का ह्या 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 ठिकाणी जे पाहिलं तर जे मुजबुळे म्हणून जिल्हा परिषदचे उकळी बुद्रुकमधून ते उभा आहेत का ते विजय होतात, हे बी पाहणं महत्त्वाचं आहे का तिसराच कुणी लागतंय हे बी आपल्याला बघणं महत्त्वाचं आहे. मी.